बीडचे पालकमंत्री कोण? धनंजय मुंडे कोणत्या जिल्ह्याचे पालकमंत्री? जाणून घेऊया या सविस्तर वृत्तातून. नमस्कार, मी अक्षरा, Lokasha टीव्हीमध्ये आपले स्वागत आहे. पालकमंत्र्यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला असून केवळ नावे जाहीर करण्याची औपचारिकता बाकी आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार धनंजय मुंडे यांचा बीडचा पत्ता कट करण्यात आला असून त्यांच्याकडे धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्रीपद देण्याचे निश्चित झाले आहे. तर बीडची जबाबदारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे राहणार आहे. राज्यात फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. कोणत्या मंत्र्याला कोणते खाते मिळणार हाही विषय संपुष्टात आला. तोच कोणत्या जिल्ह्याचे पालकमंत्री कोण असणार हा प्रश्न चर्चेला आला होता. महायुतीमध्ये खाते वाटपाच्या तिढ्यानंतर पालकमंत्री पदावरून वाद निर्माण झाल्याचे चित्र निर्माण झाले होते. आता मात्र सरकारचे हेडमास्तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर तोडगा काढला आहे. पालकमंत्री पदावरून महायुतीमध्ये तिढा निर्माण झाल्याचे चित्र होते. काही जिल्ह्यांवर महायुतीमधील तिन्ही पक्षांनी दावे केले होते, तर काही जिल्ह्यांवर दोन पक्षांमध्ये चढाओढ लागली होती. यावरून दावे प्रतिदावे सुरू होते. अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तोडगा काढला आहे. सर्वांची नाराजी मानपान सांभाळून आणि आगामी पालिका निवडणुकांचे गणित लक्षात घेऊन पालकमंत्री निश्चित करण्यात आले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चर्चा करून तोडगा काढला. काही संभाव्य नावे समोर आली आहेत ती अशी: नागपूर चंद्रशेखर बावनकुळे, ठाणे एकनाथ शिंदे, पुणे अजित पवार, बीड अजित पवार, सांगली शंभूराजे देसाई, सातारा शिवेंद्रराजे भोसले, छत्रपती संभाजीनगर संजय शिरसाट किंवा अतुल सावे हे पालकमंत्री असतील. तर जळगावमध्ये गुलाबराव पाटील किंवा भाजपचा देखील दावा आहे. यवतमाळमध्ये देखील संजय राठोड किंवा भाजपचा दावा असणार आहे. कोल्हापूरमध्ये हसन मुश्रीफ, अहिल्यानगर राधाकृष्ण विखे पाटील, अकोला माणिकराव कोकाटे, अमरावती चंद्रकांत पाटील, तर भंडाऱ्यामध्ये देखील अजित पवार हे पालकमंत्री असणार आहे. बुलढाणा आकाश फुंडकर, चंद्रपूर नरहरी झिरवळ, धाराशिव धनंजय मुंडे, धुळे जयकुमार रावल, गडचिरोलीमध्ये एकनाथ शिंदे हे पालकमंत्री असतील. तर गोंदियामध्ये देखील अजित पवार हेच पालकमंत्री असणार आहेत. हिंगोलीमध्ये आशिष जयस्वाल, लातूरमध्ये गिरीश महाजन, मुंबई शहर योगेश कदम, मुंबई उपनगर मंगल प्रभात लोढा, नांदेड भाजपकडे राहील. नंदुरबारमध्ये देखील भाजपचाच दावा आहे. नाशिकमध्ये दादा भुसे किंवा गिरीश महाजन यांचा दावा आहे. पालघरमध्ये गणेश नाईक, परभणीमध्ये मेघना बोर्डीकर, रायगड भरत गोगावले किंवा राष्ट्रवादीचा दावा कायम असणार आहे. सिंधुदुर्ग नितेश राणे, रत्नागिरी उदय सामंत, सोलापूर जयकुमार गोरे, वर्धा पंकज भोयर, तर वाशिममध्ये माधुरी मिसाळ किंवा इंद्रनील नाईक हे पालकमंत्री म्हणून असतील. जालन्यात अतुल सावे, लातूर बाळासाहेब पाटील अशी काही संभाव्य पालकमंत्र्यांची नावे समोर आली आहेत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha TV आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.